A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
माननीय श्री विक्रांत पाटील, प्रदेश अध्यक्ष, भाजपा युवा मोर्चा महाराष्ट्र, माननीय उपमहापौर पनवेल महानगरपालिका यांच्या वाढदिवसानिमित्त बांधकाम कामगारांना भांडी, गरजू विद्यार्थ्यांना वह्या, ज्येष्ठ नागरिकांची आरोग्य तपासणी, रिक्षा चालकांसाठी सी एन जी कुपन, मोफत छत्री आणि रेनकोट वाटप करण्यात आले. याप्रसंगी केंद्रीय राज्यमंत्री श्री मुरलीधरजी मोहोळ, केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री तथा सहकार राज्यमंत्री श्री राहुल लोणीकर, मराठवाडा विभाग संघटन मंत्री श्री संजयजी कोंडके, माननीय कोकण म्हाडा सभापती श्री बाळासाहेबजी पाटील यांच्यासह अन्य प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थिती उपस्थितीत शुभ हस्ते साहित्य वाटप करण्यात आले. राज्यभरासह पनवेल येथून आलेल्या भाजपा पदाधिकारी तसेच विविध पक्ष संघटनेतील पदाधिकारी, हितचिंतक नागरिकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
मित्र, बंधू विक्रमदादाचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं मोठ्या संख्येनं मित्रपरिवार, नागरिक यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच या ठिकाणी उपस्थित आहोत. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं विक्रमदादाला वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मी प्रदेशाचे महामंत्री असं म्हटलं, त्यामुळे आमच्याकडे मंत्र्यापेक्षा महामंत्र्याचं महत्त्व जास्त असतं. संघटनेमध्ये सातत्याने गेले वीस बावीस वर्ष ज्यांनी बूथ प्रमुख पासून कामाची सुरुवात केली, माननीय बाळासाहेब पाटील हे आमचे सगळ्यांचेच कार्यकर्त्यांचे मार्गदर्शक म्हणून ज्यांचा वारसा समर्थपणे दादानं पुढं सामाजिक कार्याचा, राजकीय कार्याचा चालवला. या बावीस वर्षामध्ये बूथ प्रमुखापासून ते नगरसेवक, उपमहापौर, प्रदेशाच्या युवा मोर्चाचे अध्यक्ष आणि आता राज्याचे पक्षाचे महामंत्री अशा अनेक लोकप्रतिनिधी आणि संघटनेचा कार्यकर्ता म्हणून अत्यंत उत्कृष्ट कार्य त्यांनी केलं. आज राज्यातल्या आमच्या सगळ्या नेतृत्वाच्या वतीनं माननीय देवेंद्रजी असतील, माननीय बावनकुळे साहेब असतील, या सगळ्यांचं विशेष प्रेम त्यांच्यावरती यासाठी आहे की संघटनेप्रती असलेली एकनिष्ठता, संयम आणि कार्यक्षमता असे अनेक गुण त्यांच्यामध्ये सगळ्यांनी पाहिले आणि म्हणून आज आमच्या सगळ्यांना अभिमान वाटतो की आमच्या आज मित्रांचा वाढदिवस आणि त्यानिमित्तानं आपण सगळे शुभेच्छा देण्यासाठी त्यांना या ठिकाणी आलोय.
आता शुभेच्छा देताना इथपर्यंतच थांबणं योग्य नाही, भविष्यासाठी सुद्धा शुभेच्छा नक्की दिल्या पाहिजेत. कारण एक मित्र पुढे जातो, दुसरा मित्र मागे राहता कामा नये. आणि शेवटी निसर्गाचा नियम आहे, कधी ना कधी ती योग्य योग्य वेळ नक्की येते. आणि आपण केलेल्या कार्याचा, आपण संघटनेप्रती असलेला जी एकनिष्ठता आहे, जे समर्पण आहे, त्याचे निश्चितपणे जनता असेल, पक्ष असेल, नेतृत्व असेल, हे योग्य वेळी त्याची दखल घेतली जाते. आणि चांगल्या कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीमध्ये कधीही नाराज व्हायची वेळ येत नाही. हा पक्ष असा आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळतो, त्याला संधी मिळते. आणि म्हणून इतकं मोठं काम ज्या अर्थी आपण उभं केलंय, या नवी मुंबई या पनवेल सारख्या महानगरपालिकेचं उपमहापौर म्हणून सुद्धा तुम्ही काम पाहिलं. एक आदर्श जनप्रतिनिधी आणि संघटनेप्रती असलेला अत्यंत समर्पक भावनेतनं काम केलेला कार्यकर्ता, अशा दोन्ही आघाडीवरती सातत्यानं आपण खूप चांगलं काम केलं. युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून राज्यामध्ये एक चांगली युवकांची संघटना आपण बांधली. राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रवास केलेला, अगदी मंडल स्तरावरती प्रवास केलेला आमच्या युवा मोर्चाचा अध्यक्ष म्हणून आजही नेतृत्व आमचे नेते त्यांचं नाव घेतात ते विक्रमदादा पाटील. मला असं वाटतं की खूप खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत आणि आज खरं तर याच दिवशी कौतुक केलं पाहिजे. जन्मदिवस आहे, शुभेच्छा द्यायच्यात. अनेक कार्यक्रम आपण सगळे मंडळींनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित केलेत. एक असा कार्यकर्ता की शेवटी ज्याला वाटतं की माझा वाढदिवस हा समाजोपयोगी कार्यक्रमानं साजरा झाला पाहिजे, त्याला समाजाचा आधार मिळाला पाहिजे, समाजाला आधार देता आला पाहिजे. आणि अशाच भावनेतून अनेक सामाजिक उपक्रम आज आपण राबवलेत. आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही स्वागत करतो.
आशेने काम करणारा एक कार्यकर्ता म्हणजे सन्माननीय आमचे पिताश्री बाळासाहेब पाटीलजी आहेत. आणि त्यामुळे आजकाल राजकारणामध्ये जो ट्रेंड बघायला मिळतो की आम्हाला कुठं थोडंसं काही कमी पडलं तर आम्ही नाराज व्हायचं आणि मग आम्ही आमच्या स्वार्थासाठी दुसऱ्या पक्षाचा सहारा घ्यायचा, आसरा घ्यायचा, या संस्कृतीमध्ये बाळासाहेब पाटील हे नाव बसत नाही. त्यांनी कायम संघर्ष केला. मला दोन गोष्टी कमी मिळाल्या तर चालतील, पण माझी विचारधारा ही पक्की असली पाहिजे, माझी वैचारिक मांडणी बैठक ही पक्की असली पाहिजे, अशा पद्धतीने त्यांनी काम केली. आणि त्यामुळे त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही नक्की घेतला. त्यांच्या कष्टाचा, प्रामाणिकपणाचा वारसा घेऊन मी त्या ठिकाणी कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात करत असताना मी एक गोष्ट मात्र टाळली की त्यांचा मुलगा म्हणून मला राजकारणात काही मिळेल असं होऊ नये याची मी पुरेपूर काळजी घेतली. माझ्यामध्ये कर्तृत्व असेल तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत, मी स्वतःला प्रूव्ह करू शकलो तरच मला चार गोष्टी मिळायला पाहिजेत, या सगळ्या परीक्षांमध्ये मी जर उत्तीर्ण झालो तरच मला त्या ठिकाणी यश मिळालं पाहिजे, ही माझी विजन पहिल्यापासून क्लिअर होती. आणि त्यामुळे संघर्षाचा वारसा आणि मेहनत या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून मला वाटतं काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. आता ईश्वराच्या हाती आहे किती यश द्यायचं.
आज आपण बघतोय आणि मागच्या अनेक वर्षापासून आपण बघतोय की विक्रांतजींनी अगदी छोटा कार्यकर्ता असतो, अगदी बॅनर लावण्यापासून पक्षाचे झेंडे लावण्यापासून ज्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि म्हणून असा कार्यकर्ताच काहीतरी करू शकतो आणि खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय मिळतो हे विक्रांतजीकडे बघितल्यानंतर आपल्याला समजेल. परंतु त्यासाठी त्या माणसामध्ये ते कर्तृत्व असावं लागतं आणि ते कर्तृत्व पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाने बघितलं आणि म्हणून आज विक्रांतजी ज्या पद्धतीनं चढता क्रम या ठिकाणी अग्रक्रम करत आहेत त्याचप्रमाणे अशाच पद्धतीनं विक्रांतजीकडून एक मार्गदर्शन घेऊन याच्यापुढे येणाऱ्या युवा पिढीतील ज्या कार्यकर्त्याला चांगल्या लेवलला काम करायचं आहे तर आपल्या कामाची सुरुवात कशी करावी, अगदी विद्यार्थी दशेपासून मी विक्रांतजींच्या सोबत आहे. त्यांनी विद्यार्थी याच्यापासून सुरुवात केलेली आहे आपल्या कामाला आणि आज चांगल्या पद्धतीनं विक्रांतजी एक महाराष्ट्राचं एक सक्षम नेतृत्व म्हणून भारतीय जनता पार्टीचे महासचिव या ठिकाणी त्यांची नियुक्ती झालेली आहे आणि आज अशा आमच्या या नेत्याचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं आज आपण बघितलं की या ठिकाणी आपल्या केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ या ठिकाणी उपस्थित होते, त्यांच्याकडून आपण ऐकलं, गेल्या वर्षी आपण बावनकुळे साहेबांच्या तोंडून ऐकलं की विक्रांतजीने कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये काम केलेलं आहे. आपण बघतोय आपल्याला आपल्या पनवेल परिसरातलं त्यांचं काम माहिती आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये ते कशा पद्धतीने काम करत आहेत हे आपल्याला आपल्या नेत्यांकडून कळतं आणि जेव्हा आपल्या नेत्यांकडून हे कळतं तेव्हा आम्हाला कुठेतरी असं आमचा ऊर भरून येतो की आमचा नेता आज एवढ्या मोठ्या पातळीवर काम करत आहे आणि खऱ्या अर्थानं त्याला आज न्याय मिळत आहे आणि अजून चांगल्या पद्धतीचा न्याय मिळावा आणि आमचे नेते याच्यापुढे आमदार व्हावेत अशी आमच्या मनची इच्छा आहे आणि ती इच्छा लवकरच महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी पूर्ण करेल अशी मला या ठिकाणी अपेक्षा वाटते. आणि आज विक्रांतजीला या ठिकाणी मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी इक्बाल इब्राहिम नावडेकर, जनरल सेक्रेटरी, बहुजन वंचित विकास संस्था महाराष्ट्र. आज साहेबांचे जे बड्डे आहे त्यांना वाढदिवसाचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो हजार. साहेब जेव्हा तिकडून येत होते, एंट्री केली तर मला एक शेर आठवण आला की आपने मुस्कुराते हुए महफिल में रखा जो ये कदम, आपने मुस्कुराते हुए महफिल में रखा जो ये कदम, हम ये समझे कि चांद खुद जमीन पे उतर आया है. खुदी को कर बुलंद इतना क्या हर तकदीर से पहले, खुदी को कर बुलंद इतना क्या हर तकदीर से पहले, खुदा बंदे से खुद पूछे बता तेरी रजा क्या है. ये है हिंदू समाजाचे, मी मुसलमान समाजाचा आहे, परंतु सर्वात अगोदर आम्हाला त्रास झाला ते तलोजा फेज टूला आम्हाला कुठेही बरियल ग्राउंड भेटत नाही होता, पण साहेबांनी आमच्या संगती आले आणि साहेबांनी आम्हाला अडतीस करोडचा प्लॉट घेऊन दिला. साहेबांचा आशीर्वाद आशीर्वाद मुळे आम्हाला अडतीस गुंठे मिळाले, त्याची आज प्राईज आहे अडतीस करोड.
त्यानंतर प्रॉब्लेम झाला, जागा तर मिळाली आहे पण कसा काय होणार, इतका मोठा मोठी जागा आहे. तर साहेबांनी आम्हाला डायरेक्ट एम डीकडे घेऊन गेले. तर एम डीने आम्हाला साडेचार करोड रुपये दिले. किती दिले? साडेचार करोड रुपये आम्हाला दिले. तर साहेबांचे आम्ही मुस्लिम समाज आभारी आहोत. त्यानंतर जेव्हा वॉल कंपाऊंड आला, माटीचा साडेचार करोड भराव झाला, तर त्यानंतर प्रॉब्लेम आला की डेव्हलप कसा काय होणार, रोड कसा काय होणार, लाईट कशी काय येईल. तर साहेब स्वतः आले, गणेश देशमुख साहेब कमिशनर होते, त्यांच्याकडे बसले. नंतर ठराव मांडून घेतला, तर आम्हाला दोन करोड एकेचाळीस लाख रुपये साहेबांनी घेऊन दिले. तर त्याच्यामध्ये आम्ही साहेबांचे आभारी आहेत. त्यानंतर प्रॉब्लेम आला ला लाईटचा, तर प्रीतम पाटील आहेत, इन्चार्ज आहेत, त्यांच्याकडे गेले, त्यांना मग हाय मास लावून दिला. आणि साहेबांनी असे भरपूर कामं केलेत. मी आता काम बोलत बसीन तर रात्र होईल, पण साहेबांनी जे उपकार केलेत आम्हाला तर त्याचे उपकार आम्ही भरू शकत नाही. तर सर्व मुस्लिम समाज आम आम्ही साहेबांच्या सोबत आहेत आणि साहेबांना लाख लाख हार्दिक शुभेच्छा देतो.